उठा उठा चिऊताई, उजडाले सारीकडे, बाळासाठी चारा पण कोणाच्या पोटचं रे असलं झोपणं? हा, हे बघितलं हो का? असं टिरवर करून हो का? बघितलं का? तिकडं राधू, इकडं ओम आणि इकडं दुर्ग्या माव. आणि ह्याचं चालू आहे पाणी ठेवायचं सकाळ सकाळ. गुड मॉर्निंग सर्व यूट्यूब फॅमिली. खूप दिवसातून व्हिडिओ बनवतोय. तर बघा आता ह्या तिघांना आपण उठू. आज आहे रविवार, तर आपण ह्यांना म्हणणार आहे की आज आहे सोमवार, तर शाळेत जायचं. कोणाची प्रतिक्रिया काय येते ते बघूया. कुठून सुरुवात करायची? इथं बघा, ही कोण आहे असं टिराकनं वर करून झोपलेलं? ही आपली डुग्या माव. हो का, हो का, कसलं झोपणं हो का? हे असं ते असं झोपते बरं का, रातभर असंच असतं तिचं. काय की कसलं झोपते काय की असंच असतं हो का. <laughs> बाळा, हे कुठलं झोपणं र? हा, <laughs> नाही नाही, इज्जत काढली पप्पाने सकाळी सकाळी आमची झोपण्याची इज्जत काढली वय पप्पाने. सकाळ सकाळ झोपायची इज्जत काढली वय. ह्याला काय कामधंदा आहे का नाही? दिवसभर प्लॉटिंग प्लॉट घर विकतंय घेतंय नवीन काय करतंय. हा, आणि संध्याकाळी आमची आपली झोपण्याची इज्जत काढतंय. माझी झोपण्याची पद्धत तशी बाबा म्हणाव. हा, तुला काय करायचंय? मी कशी झोपाना. उठ, चल उठ, चल उठा उठा, उठ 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 उठ, चल. अयो अयो, उठा ये, चल उठा, उठ, हा उठ. सर आता ओमला उठू द्या. ओमा ऐ, चल की शाळेत जायचं, बस येईन, चल चल लवकर उठ उठ. आ सोमवार आहे आज, मंडे संडे वय तवा. उठ. आ कोण म्हणलं सुट्टी? आ कोण म्हणलं होय सुट्टी काय आज? हा सुट्टी सुट्टी कोण म्हणतंय तेव्हा? सरा तुम्हाला बघू द्या आता इथं. राधू ए बस आली, उठ. होय का बाळा, बस आली की बाहेर, चल लवकर. हा बस आली, उठ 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 उठ. बस आली. आता कधी उरकायचं आणि काय ना, अवघड आहे गाड्या. आता बस आली, कुठे गेली? काय करायचं आता? होय ग? हा हा मी सोडवतो, उरका मग लवकर, चल चल सोडवा येतो मी. हायला बस येऊन गेली तरी पोरीची, आता मला सोडवा जायला लागन. तिला म्हणा उरक लवकर, मम्मीला सांग, मम्मीला सांग.
कशा सुट्टी या? सुट्टी होय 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 डुग्या डुग्या सुट्टी काय? सुट्टी होय आज. आहे त्याच्या. तर मित्रांनो, आज आपला मसाला बनतोय. इथं मसाल्याचं गरम सामान आणलेलं आहे, बघू शकता. हे समजा गरम मसाला, खोबरं, हे ते समजा ह्यात ही पूर्ण मिरची या. आज आपल्याला ताजा तवाना मसाला आज बनतोय. ऑर्डर पटपट करा लगेच. हो का, 1च किलो शिल्लक आहे. हे पण <clears throat> parcel courier आज पोस्टाला टाकायचं आहे. ह्यांचा या जास्मिन सय्यद यांचा मसाला ह्या, तर हा द्यायचा आहे. तर मसालाच नाही, थोडा हे नाही. आज कस्टमर आलं घरी तरी मसाला नाही, म्हणून पटदिसनं करायचं आहे. कांदा आणि लसूण काल सोलून घेतलेला आहे. हे सामान आज भाजून फिजून घ्यायचं, बनवून घ्यायचं आहे मसाला. तर चला असो इकडं. अरे उठा की, तो आईला अजून झोपला का? झोपला होय अजून? उठ, चल चिमणे चिमणे उठ तू. ही बारकी चिमणी उठली की समधी उठतात. कसं करायचं काय काय? हा काय गेलं डोळ्यात? बरं झोप झोप. असं झोपवायला लागतंय, काय करावं आता? झोप. हो मा, अय बाळा, अरे चल की शाळेत जायचं नाही का? सुट्टी आहे. कोण म्हणलं सुट्टी? मम्मी म्हणली वय. म्हणजे मम्मीचं खरं आणि पप्पाचं खरं नाही का? मम्मी काय म्हणन उद्याच्याला 15 ऑगस्ट म्हणन, आहे का 15 ऑगस्ट? तिचं काय खरं आहे? ती शिकलेली नाही. कोण जास्त शिकले? पप्पा जास्त शिकलाय ती? हा पप्पा ग्रॅज्युएशन झालंय की पप्पाचं. ती काय अंगणवाडी भात वाटाणा गुगरा खातो त्यातनं उचलून आणली तिला. राधू काय आज सुट्टी आहे का? रविवार म्हणते काय म्हणते लबाडते. चल उठ. काय आज तर मम्मी काय म्हणते? जा बोलवते मम्मी, उठ उठ. तर मित्रांनो आता उठलोय बघा, असं तिन्ही पण पिल्लं झोपले ते. तर ह्यांची नाव खरी सांगतो तुम्हाला, कोणाला माहीत नसेल तर. नाव काय तुझं खरं?
मानसी Somnath Waghmare.
हिचं मानसी, हिचं छोटीसं ह्या पिल्ल्याचं मनस्वी. हो का, पिल्या जागा समजा. मनस्वी, मानसी आणि हा आहे मधला श्रेयस, अशी नाव आहेत ह्यांची. आणि काय असं काय सकाळ सकाळ म्हणलं लय दिवसातनं ब्लॉग घ्यावा. सकाळचा ब्लॉग घेतच नाही. आणि असं सूर्याने दर्शन मस्तपैकी छानसं दिलेलं आहे वातावरण.
हो का सूर्य इकडे कुठं गेला रे सूर्य? लका लका लका, सूर्य कुठं गेला? लपून बसला काय? कुठं गेला सूर्य? कुठं गेला? हां, सूर्य अजून उगवला नाही, पण आला ह्या बिल्डिंगच्या पाठीमागे सूर्य. हो, इकडं उजेड पडलाय माझी. बघितलं का? मस्त पैकी असं आपलं वातावरण आहे. काय करते? उठतात का नाही पिलं? चिमू, उठ की, उठ की पिल्या. कसं झोपतोय का तू? तसलं उलटन फोदरन काय तरी आयला. हा, इज्जत घालवली सकाळ सकाळ पप्पाने माझी म्हणे. हा, मग कशी झोपते हे डायरेक्ट दाखवलं, माझं चुपीचं रहस्य दाखवलं पप्पाने. माझ्या जीवनात आता काय आहे? हा, महत्वाची गोष्ट त्याने जर समजा पब्लिकला दाखवली तर काय? हा, <laughs> झोपू दे. हो मा, उठ केला का? चल, माझ्या बरोबर यायचं ना देवाला. आज देवाला जायचंय आपल्याला. हा.
आज रविवारी.
हा.
रविवारी.
रविवार आहे आज, रविवार. काय लेकर काय उठत नाही ते मित्रांनो. बरं, असू द्या.
पप्पा, देवाचं नाव घेतलं की लगेच उठतो आणि
आता बघ, आता बघ कशी उठते ते. एक काम कर राधो, <clears throat> त्या कपाटमध्ये रात्री मी कॅडबरी आणल्या, त्या ठेवल्या त्या. जा जा, घे, वरच्या कप्प्यात आहे. जा जा, वरच्या कप्प्यात आहे कॅडबरी, कॅडबरी वरच्या. जा जा राधो, जा जा, घे. वर आहे, वर वरच्या कप्प्यात आहे. दोन दोन घे तुला, बाकीचे कोणाला देऊ नको. हो, चल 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 चल, हा, चल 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 चल. हो, घे. कुठं? हो, वरच्या कप्प्यात आहे. जामून दिलं नाही वय हिला रात्री ग प्रियंका? जामून, हा, जामून, हा, जामून जामून. हो खो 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 का
मी ठेवलंय.
जामून. हो खो खो खो. कशी उठली आता जामून कॅडबरी म्हणलं की. हा, आणि त्यातल्या कॅडबरी काय केल्या वरच्या? दाखव दाखव, जामून किती राहिले त्यात आता? हा, जामून दे तिला, दे दे तिला.
नको, दात घासू दे की.
आणि तुम्ही दोघं दात तुम्ही दोघं दात घासा, त्याशिवाय खाऊ नका.
पप्पा, दात घासू दे.
कशी कशी हातरून सोडलेलं, कशी पळाली. हा.